Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही छोट्या छोट्या वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत, ज्या नक्कीच आपल्या आयुष्यातील अनेक समस्या सोडवण्यासाठी आपल्याला मदत करतील. त्यासोबतच आपलं आयुष्य सुखाचं आणि समाधानाचं राहण्यासाठी देखील आपल्याला त्याने मदत होणार आहे. तर चला जाणून घेऊया कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, प्रत्येकाला असं वाटतं की आपला येणारा प्रत्येक दिवस हा आनंदातच जावा, परंतु आपल्या कर्मांनुसार आपल्या वाट्याला काही सुख आणि काही दुःख हे येतच असतं. पण तरीही आपला दिवस आनंदात जावा, या व्यतिरिक्त आपण जे काम हाती घेणार आहोत ते पूर्णत्वास जावं असं ज्यांची इच्छा असेल ना, त्यांनी फक्त सातत्याने एक गोष्ट करायला सुरुवात करा. ते काय आहे तर रोज आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला आपल्या दोनही हातांचं दर्शन घ्यायचं आहे. जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी आपण जेव्हा अंथरुणातून उठून बसतो तेव्हा लगेचच आपल्या दोनही हातांचं दर्शन घ्यायचं आहे. दोन हातांकडे आपल्याला बघायचं आहे, तळ हातांकडे, आणि मग नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची की आजचा माझा दिवस चांगला जाऊ द्या, त्यासोबतच माझ्या कामांना यश प्राप्ती होऊ द्या, अशा पद्धतीची प्रार्थना करा. यासोबत तुम्हाला एक छोटासा मंत्र माहीत आहे जो आपण अगदी लहानपणापासून ऐकतो, कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तू गोविंदा प्रभाते करदर्शनम. हा मंत्र तुम्ही नक्कीच ऐकलेला असेल, पण हळूहळू ह्या गोष्टींचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. म्हणून ही गोष्ट तुम्ही सातत्याने करून बघा, तुमच्या मुलांनाही ती सवय लावा, निश्चितच तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती होईल. त्यानंतर बघा दुसरी गोष्ट, जेव्हाही आपण घरातून बाहेर पडतो, आपण ऑफिसला जाण्यासाठी, व्यवसायासाठी किंवा अन्य कुठल्याही कामासाठी आपण जेव्हा बाहेर पडतो तेव्हा नेहमी आपल्या देवदेवतांचं दर्शन घेऊनच बाहेर पडायचं आहे. बऱ्याच कुटुंबांमध्ये एखादीच व्यक्ती असते ती देवपूजा करत असते, पण असं न करता जी व्यक्ती घरातून बाहेर पडते त्या प्रत्येक व्यक्तीने देवाला नमस्कार केला, आपलं जे काही मागणं आहे ते देवाकडे सांगितलं किंवा रोज अशा पद्धतीने आपण न चुकता देवाला शरण गेलो तर निश्चितच आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि देवाचा आशीर्वाद हा आपल्यासोबत कायमस्वरूपी राहणार आहे. तर बघा ह्या दोन गोष्टी आहेत, छोट्या आहे परंतु खूप महत्त्वाच्या आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये सततचं आजारपण असेल किंवा छोट छोट्या गोष्टींवरून कटकटी होत असतील किंवा मुलांमध्ये म्हणावं तसं त्यांना यश मिळत नाही किंवा अभ्यासामध्ये हुशार असूनही त्यांची म्हणावी तशी प्रगती होत नाही किंवा तुमचं स्वतःचं, एखादी महिला असेल तिचं स्वतःचं मानसिक स्वास्थ्य जर ठीक राहत नसेल तर नक्कीच एक उपाय करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये रोज आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेस एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. छोटा ग्लास घ्या, मोठा ग्लास घ्या, तेवढं भरून आपल्याला पाणी ठेवायचं आहे. दिवसभर ते तसंच राहू द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण परत पूजा करणार आहोत तेव्हा ते पाणी काढून आपल्या घरातील सगळ्या सदस्यांना थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. किंवा जर काही घरांमध्ये ह्या गोष्टी मान्य करत नसतील तर मग आपलं जे पिण्याचं पाणी असतं, माठ भरलेला असतो, हंडा भरलेला असतो, काही पंचपत्रे असेल त्यामध्ये आपल्याला ते पाणी ओतून द्यायचं आहे, जेणेकरून ते तीर्थ सगळ्यांना मिळेल आणि सगळ्यांच्या समस्या सुटण्यासाठी मदत होईल. ही कृती तुम्ही थोडे दिवस करून बघा, शंभर टक्के तुम्हाला याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही.
या व्यतिरिक्त तुम्हाला घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवत असेल तर देवघरामध्ये तुम्हाला एक छोटा तांब्या, छोटा ग्लास किंवा छोटी वाटी भरून पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे हळदीचं पाणी आपल्याला दिवसभर देवघरामध्ये तसंच झाकून ठेवायचं आहे. रात्रभरही तसंच ठेवायचं आहे आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळ होते तेव्हा सकाळी आपली अंघोळ वगैरे झाली की ते पाणी घ्यायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये ते शिंपडायचं आहे. आता फक्त शिंपडण्यापुरतं पाणी असेल ना इतकंच पाणी आपल्याला त्या छोट्याशा तांब्यामध्ये ठेवायचं आहे. अगदी छोटे छोटे तांब्या अगदी छोटे छोटे तांबे अगदी आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात, तशा पद्धतीचा तुम्ही घरी घेऊन येऊ शकतात. त्याच पाण्याने तुम्ही तुमचा उंबरठा पुसला किंवा त्यावर जरी अशा पद्धतीचं पाणी शिंपडलं तर पूर्णपणे नकारात्मकता दूर करण्याचं काम हे हळदीचं पाणी करत असतं. त्यामुळे आपल्याला हा एक उपाय करून बघायला काहीही हरकत नाही. त्यानंतर बघा, आपल्यावर कधीही सोने विकण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ येऊ नये असं वाटत असेल तर आपल्या घरातील जे सोनं आहे, अगदी सोनं म्हणजे तुमच्याकडे जे काही असेल जे तुम्ही तिजोरीत ठेवतात, वापरात आणत नाही, ते नेहमी तुम्हाला पिवळ्या कपड्यामध्येच गुंडाळून ठेवायचं आहे. पिवळ्या रंगाचा तुम्ही रुमाल घेऊ शकतात, पिवळ्या रंगाचं तुम्ही एखादं वस्त्र घेऊ शकतात, त्यामध्येच आपल्याला सोनं हे गुंडाळून ठेवायचं असतं. तसंच ठेवण्यापेक्षा किंवा दुसऱ्या कुठल्या कपड्यात ठेवण्यापेक्षा पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही वापरून बघा, निश्चितच तुमचं सोनं कधीही चोरीला जाणार नाही, गहाण ठेवण्याची वेळ येणार नाही, विकण्याची वेळ येणार नाही. त्यानंतरचा उपाय, आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा वास असतो असं देखील तुम्ही ऐकलंच असेल, त्यामुळे गायीला विशेष महत्त्व आहे. म्हणून गायीसाठी आपल्याला दर गुरुवारी चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचं आहे. तुमच्या घराजवळ कुठे गोशाळा असेल किंवा तुम्ही जर कुठे गावाकडे राहत असाल, तिकडे शेती असेल किंवा तुमच्या ओळखीचे कोणी शेतकरी असतील त्यांची गाय असेल तर आवर्जून दर गुरुवारी तिथे गूळ आणि चणा डाळ त्या गायीला खाऊ घालायचा आहे किंवा हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. बुधवारचा दिवस असेल तर हिरवे मूग खाऊ घालू शकतात. बघा, अशा पद्धतीने आपण सतत उपाय केले तर निश्चितच गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपली भरभराट होण्यासाठी होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर बघा, गायीच्या पायाखालची थोडीशी माती काढून आणायची आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने गायीला गूळ चणा डाळ खाऊ घालायला जातात तेव्हा आपल्याला गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलून आणायची आहे. बघा, अगदी थोडीशी आणायची आहे, ती आपल्या कपाळी लावायची, घरातील सदस्यांच्या कपाळी लावायची आणि अशा पद्धतीने ती माती थोडी थोडी घराच्या कोपऱ्यांमध्ये टाकून द्यायची आहे. कारण असं केल्याने आपल्याला गोमातेचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, परंतु लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये सदैव काळ टिकून राहतो. त्यानंतरची पुढची वास्तू टिप्स अशी की जेव्हा आपण कधी घरातून बाहेर पडतो तेव्हा नेहमी आपल्या वरच्या खिशामध्ये थोडेसे सुट्टे पैसे ठेवायचे आहे. महिला असतील तर त्यांनी देखील आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये थोडेसे सुट्टे पैसे ठेवायचेच आहे. बघा, आता फोनपेचा जमाना आहे, अनेक वेळेस आपल्याला कॅश देण्याची गरज पडते तेव्हा आपल्याकडे पैसेच नसतात. पण असं कधीही करता कामा नये, आपल्याकडे पैसे हे असायलाच हवे. त्यातले त्यात सुट्टे पैसे आपल्याकडे दोन चार रुपये का होईना पण आपल्याजवळ हे आवर्जून ठेवायलाच हवे. ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण पैसा पैशाकडे खेचला जातो, म्हणून आपल्याकडे पैसे हे नेहमीच ठेवायलाच हवे.
तुम्हाला जर साडेसाती चालू असेल तर शनिवारच्या दिवशी काळ्या गाईला शक्यतो तुम्ही घास खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या जवळ जर कुठे गोशाळा वगैरे असेल, तुम्हाला जर गाईला घास खाऊ घालणं शक्य असेल तर निश्चितच तुम्ही हा एक छोटासा उपाय करून बघा. या व्यतिरिक्त तुमच्या साडेसातीचा त्रास दूर होण्यासाठी अजून एक करू शकतात. काळ्या रंगाच्या कुत्र्याला तुम्हाला मोहरीचं तेल लावून चपाती खाऊ घालायची आहे. तुम्ही हे दर शनिवारी नक्की करा. शनी दोषापासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के मदत मिळणार आहे. अशा पद्धतीचे हे दोनही उपाय साडेसातीपासून मुक्तता मिळण्यासाठी आहे. तसंच राहू केतूचे वाईट दुष्परिणाम तुम्हाला मिळत असेल तर त्यापासून देखील तुमची सुटका होत असते. या व्यतिरिक्त शुक्रवारच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, लक्ष्मी नारायणाचं मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला गूळ अर्पण करायचा आहे. त्यासोबतच थोडेसे फुटाणे अर्पण करायचे आहे. गूळ आणि फुटाणे असं अर्पण करायचं आहे आणि लक्ष्मी मातेला कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. कमळाच्या फुलाला थोडंसं अत्तर लावायचं आहे. अत्तर कुठलंही चालेल. बघा, आपण आता स्वामींचे सेवेकरी आहोत तर आपल्या घरामध्ये हिना अत्तर हे असतंच असतं, त्यामुळे ते अत्तर घेऊन कमळाच्या फुलाला लावलं तरीही चालेल. अशा पद्धतीचं कमळाचं फूल आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. जर तुमच्याजवळ कुठे मंदिर नसेल तर तुम्ही घरी देखील लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर अशा पद्धतीचं कमळ अर्पण केलं तरीही चालेल, पण शक्यतो मंदिरात जाऊन तुम्ही गूळ आणि फुटाणे अर्पण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो असा, आपल्या घरातील तिजोरी ही नेहमी उत्तरेकडे उघडणारी असावी, म्हणजे दक्षिणेकडे तिची पाट असावी. अशा पद्धतीने आपल्याला आपली तिजोरी ठेवायची आहे. तर स्वामी भक्त हो, अगदी नऊ दहा छोटे छोटे उपाय होते ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. यापैकी एकही उपाय असा उघड नाही. राहिला प्रश्न गाईचा, तर बऱ्याच कमेंट असतात की आमच्याकडे गाय नाही. तर बघा, गोशाळा वगैरे बऱ्याच ठिकाणी असतात, पण तेही शक्य झालं नाही तर मग हरकत नाही, तुम्ही हा उपाय नाही करू शकत. पण जर जाण्यास पण जर थोडंसं तुमच्या घरापासून दूर असेल पण जाणं शक्य असेल तर निश्चितच तुम्ही थोडंसं जाण्याचा प्रयत्न करा. दररोज जाण्याची गरज नाही. एखादा विशेष वार असतो, गुरुवार असतो किंवा मग ज्या ज्या तुमच्या समस्या असतील त्या त्या संबंधित तुम्हाला जे उपाय सांगितले असतील त्याला अनुसरून जर तुम्ही अशा पद्धतीचे गायी संबंधी उपाय करण्याचा प्रयत्न केला तर निश्चित फायदा तुमचाच होणार आहे. तर स्वामी भक्त हो, हे उपाय तुम्ही नक्की करून बघा, सातत्याने करून बघा आणि विश्वासाने करून बघा. निश्चितच तुमच्या अनेक समस्या सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.